नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. माळवाडीतील अवैध धंदेवाईक गुंड गर्दुल्ले यांचे कंबरडे मोडणार असल्याचा निर्वाणीचा इशारा पुणे शहर पोलीस परिमंडळ झोन पाचचे पोलीस आयुक्त राजकुमार शिंदे यांनी हडपसर पोलीस स्टेशन येथे बोलताना दिला. माळवाडीत रवी काळभोर यांच्यावर नुकताच गर्दुल्ल्या गुंडांनी जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्याच्या निषेधार्थ आणि वाढत्या गुंडगिरीवर, अवैध धंद्यांवर कारवाई होण्यासाठी माळवाडीवासियांनी हडपसर पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा काढून धरणे आंदोलन केले. यावेळी पोलीस आयुक्त राजकुमार शिंदे हे बोलत होते. माळवाडीवासियांच्या सुरक्षेसाठी अवैध धंदेवाईक आणि स्थानिक नशेडी गुंडांवर कडक कारवाई करा, नाहीतर बुलडोझरची कारवाई करून धडा शिकवण्यास आम्ही कमी करणार नाही, असे यावेळी राष्ट्रवादीचे युवा नेते ईशान चेतन तुपे पाटील यांनी सांगितले. आंदोलनामध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख उल्हास तुपे, शिवसेना नेते दादा तुपे, माजी उपसरपंच रुपेश तुपे, विजय तुपे, स्वीकृत नगरसेवक सागरराजे भोसले, काँग्रेस नेते प्रशांत तुपे, आरपीआय नेते संतोष खरात, सोमनाथ तुपे यांनी संतप्त भावना व्यक्त करत हडपसर पोलिसांचा निषेध केला. राष्ट्रवादीचे अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, स्वप्नील आप्पा तुपे, सतीश भिसे, अमर चौधरी यांच्यासह माळवाडीवासीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पोलीस आयुक्त राजकुमार शिंदे यांना निवेदन दिल्यानंतर शिवसेना नेते उल्हासभाऊ तुपे आणि भाजपा नेते धनराज गवळी यांनी पुणे शहर पोलीस परिमंडळ झोन पाचच्या आयुक्तपदी नियुक्ती झाल्याबद्दल राजकुमार शिंदे यांचा सत्कार केला. पाहूया हा वृत्तांत.
जो जो त्याच्यातला प्रमुख गुन्हेगार असेल त्यांना सगळ्यांना तुम्ही अटक करा. आणि साहेब, मी तुम्हाला एक सगळ्यांच्या वतीने सांगतोय की ज्यांचं तुम्ही सांगताय की ती मुलं अल्पवयीन आहेत, साहेब गेली चार पाच वर्ष ती गुन्हे करतायत. सरकारने आता असा नियम केला पाहिजे की जितके जास्त गुन्हे तेवढ्या नावाचं त्यांचं वर्ष लिहून घेतलं पाहिजे. साहेब, चौदा चौदा आणि पंधरा पंधरा गुन्हे आहेत या अल्पवयीन मुलांवरती, हे योग्य नाहीये साहेब. ही सगळी लोक काही इथे येडी नाहीयेत. आम्ही इथे बसतोय तुमच्या समोर, आम्ही निषेध नोंदवतो काय, कारण गेले कित्येक वर्ष आम्ही हे सहन करतोय. साहेब, आमच्या त्या माळवाडीतल्या गार्डनमध्ये आधी इंजेक्शन आणि गांजाचं हे चालायचं, तिथे मी रात्री गेलो होतो, ही सगळी मंडळी तिथे होती. आम्ही सगळ्यांनी त्या सुलभ शौचालयावरचं सगळं सामान काढून पोलिसांना दाखवलंय. इंजेक्शनचे सगळे सिरिंज वगैरे आम्हाला सापडलेले, तिथे इंजेक्शनच्या बाटल्या सापडलेले. पण साहेब, पुढच्या दोन दिवसात परत त्याच्यावरती काही ऍक्शन घेतली गेली नाही. रात्री तीन साडेतीन वाजता यमा बुलेटचे फटाके काढत दहशत माजवली जाते आमच्या माळवाडीमध्ये. यावरती वचक कोण बसवणार साहेब? आपली एवढी मोठी फौज आहे, पोलिसांची फौज आहे आणि हडपसर पोलीस ह्याचं सगळ्यात जास्त नाव गाजलेलं आहे, का तर सगळ्यात जास्त गुन्हेगार आपल्या हडपसर पोलिसांनी धरलेले आहेत. पण तुम्हाला हे असे गुन्हेगार सापडत नाही का?
ही गुन्हेगार सगळ्यात घातक आहेत, कारण हे नशेच्या धुंदीमध्ये महिला, लहान मुलं, वयोवृद्ध माणसं कुणालाही बघत नाही. आज आमच्या रविदादावर हल्ले झालेत, उद्या साहेब आमच्यावर ही वेळ येईल. साहेब मी तर हे सांगतो, ही वेळ माझ्यावरही येऊ शकते. का? कारण मी रात्री अपरात्री लोकांच्या कामासाठी आम्ही बाहेर पळत असतो. आमच्या दत्ताबुवा असतील, विजूदादा असतील, सोमनाथ तात्या असतील, रुपेश दादा असतील, अक्षय दादा आहेत, आमचे मामा तुपे आहेत, हे सगळे अपरात्री रात्री सगळे फिरत असतात माळवाडीमध्ये पंधरा नंबरमध्ये. साहेब जर आपण ह्या गोष्टींवरती वचक बसवला नाही तर आमच्यासारख्या लोकांना कायदा हातात घ्यावा लागेल. आणि जर आम्ही कायदा हातात घेतला तर साहेब मी स्पष्ट शब्दात सांगतो, आम्ही त्या घरावरती जेसीबी चालू.
की त्यांनी जे जे काही मुद्दे मांडलेले आहेत ते येत्या कालावधीमध्ये लवकरात लवकर सर्व मुद्द्यांची आम्ही त्यांचं समाधान करू आणि त्या ठिकाणी गुन्हेगार जे असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करू.
नागरिकांना नागरिकांना मोर्चा घेऊन पोलीस स्टेशनला थेट यावं लागतं. पोलीस अपयशी आहेत का? शेकडोच्या संख्येनं नागरिक पोलीस स्टेशनपर्यंत येतातच कसे?
मी आता ती त्याची तपासणी करतो आणि त्या बाबतीत आम्ही जर काही कुठे कमी पडलेलो असेल तर आणखी आमच्या कामगिरीमध्ये आम्ही भरीव वाढ करून नागरिकांचं नक्की समाधान करू. Thank you.
हडपसरमध्ये अनेक अवैध धंदे आजही सुरू आहेत, त्याच्यावर कशी कारवाई होणार आहे आता?
मी आज नागरिकांना माझा पर्सनल मोबाईल शेअर केलेला आहे, त्याचबरोबर त्यांना सांगितलेलं आहे की माझ्या कार्यालयामध्ये थेट येऊन ते माहिती देऊ शकतात आणि जे काही असतील अवैध धंदे ते समूळ उपटून काढू आम्ही आणि नष्ट करून टाकू. आमचे मार्शल्स असतील, दामिनी पथक असेल, आमच्या सी आर मोबाईल असतील, सेकंड मोबाईल असतील, यांच्या माध्यमातून आणखी आम्ही पोलीस गस्त वाढवणार आणि कुठलाही एक असा प्रकार महिला मुलींच्या छेडखानीचा खपवून घेतला जाणार नाही. त्या बाबतीत आमचे माननीय पोलीस आयुक्त यांचं झिरो टॉलरन्स धोरण जे आहे ते आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशन आणि चौकी स्तरावर प्रभावीपणे राबवणार आहोत.